ए वहिनी, अगं उठ ना, काय झालं?
बया, किती मावा पडलाय. औषध फवारायला लागते एकदा. उन्हाने बी नको नको केलं आता. तर डोंगराला काय शेळ्यांना खायला नाही राहिलं. घरचा घास आहे म्हणून तरी बरं आहे, नाही तर उपाशीच मारायची पाळी होती.
ए वहिनी, अगं उठ ना, काय झालं? अगं उठ ना, असं का करती? अगं उठ ना, काय झालं तुला? डोळे उघड. अगं ए. ए वहिनी, काय होतंय? हा, वाटतंय बरं? हा, काय झालं असं?
अहो, सकाळी गेले होते जरा शेतात, म्हणलं घास आणावा शेळ्यांना खायला, काय नाही. सकाळपासूनच कसं तरी होत होतं, पण काही कळलंच नाही काय झालं.
मग सांगता नाहीत कसं तरी होतंय? मी नसते गेले का?
अहो, तुम्हाला कसं सांगणार, तुम्ही 4 दिवसाचे पाहुणे तुम्हाला.
असं नाही करू बरं ना, तुमच्या आजारापेक्षा बाकी काय महत्वाचं आहे का? सांगावं.
आता वाटतंय का बरं? मी घरात होते म्हणून तरी बरं, नाही तर काय केलं असतं कोणीच नसतं तर. आणि काय असं काय हो, तुम्हाला माहिती का तुम्ही झोपलेले ना काहीतरी बडबड करत होते, मी असली घाबरले.
मी
तुम्हाला काय टेन्शन आहे का?
नाही.
नक्की का?
नाही, ते माझी तब्येतच ठीक नाही कालपासून, पण म्हणून.
मला काय वाटतं तुम्हाला ना नजर लागली कोणाची तरी, ते पण लय वाईट, म्हणून तुम्ही अशी बडबड केली आहे. चला आपण आहे ना नजर काढू. आणि ना असं काय होत असेल ना जरा दादाला सांगत जा, आई आहे आईला सांगत जा. आजारी असताना अजिबात नका जात जाऊ. चला घरात जाऊ, नजर वगैरे काढू.
ताई ताप आलाय का हो जरा, मला कसं तरी होत.
ताप आलाय, चला घरात, मी जरा मिठाचे पट्टे लावते, चला हळू उठा. ते हात कशाला जायचं एकटी, जात जाऊ नका. असं काय होत असेल तर इथून पुढे लक्षात ठेवून जा. आणि उन्हात तानाचं ना जरा लवकरच जात जा. पट्टी बदलू तुझी. तुला खायचंय?
नाही नको मला, मी खाल्लं होतं.
खाल्लं होतं मग कशी आली चक्कर?
काय माहिती अहो, ऊनच लय होतं आज.
मी खायला घेऊन येते, तू आराम कर थोडा. आणि काही जरी लागलं आता मी बनवत असताना तर आवाज दे मला लगेच. पट्टी राहून दे अशीच, काढू नको. आलेच मी पटकन.
खरंच चुकले मी. मी नव्हतं ताईंसोबत असं वागायला पाहिजे. किती चांगल्या आहेत त्या, एवढी काळजी केली माझी आणि मी काय केलं, 4 दिवसासाठी आल्या तर एवढ्याशा कामावरून त्यांना भांडत गेले भांडत गेले. आता मी परत नाही असं करणार. किती पण दिवस येऊ दे राहू दे, शेवटी आपलंच माणूस आहे ना. त्या चुकीचं वागल्या म्हणून मी माझं चांगलं पण नव्हतं विसरायला पाहिजे. माझीच अक्कल कुठे गेली होती काय माहिती. त्यांना आल्यापासून नुसता त्रास दिला मी.
बाबा भाऊ, अरे काय तर आहे काजल, अरे काय चेष्टा लावली, काय चाललंय, काय गंमत लावली, पाणीन बिनीन. अयो काय होतंय काय
ताप आली.
कोणाला? मला
चेष्टा न करत मी खरंच.
मला वाटलं अंग सोडून ताप आले काय, तुला येते ना सारखी.
तसं नाही, सकाळी गेले होते तिकडे शेतात, म्हणलं शेळीला आणावं काय म्हणा, घास आणायला गेले होते आणि मरणाचं ऊन होतं.
मग? हम्म.
त्या उन्हाने मला कसं तरी झालं, काय झालं की ऊन इथं नळापाशी चक्कर येऊनच पडले. ताई होत्या म्हणून बरं झालं, त्यांनी आणलं मला, झोपवलं, मिठाच्या या पाण्याच्या पट्ट्या करून लावल्या त्यांनीच.
डोकं बिकं नाही टिचलं कुठं?
नाही.
लगा मला कळलं असतं तर मी तिकडूनच बिस्किट आणि सफरचंद आणि खारी खोबरं आणलं असतं ना.
चेष्टाचा विषय आहे का हा?
मी चेष्टा म्हणतो की तुला खायला आणलं असतं म्हण, का चेष्टा करतोय होय?
नाही तर काय माहिती, माणूस तिथं एवढं जोरात पडलं होतं, ताई होत्या म्हणून बरं झालं, नाही तर काय झालं असतं माझं मला पण नाही माहिती.
अरे अरे मग त्यामुळेच म्हणतोय तुला चक्कर आलती ना, मग अशक्तपणा आला असन, तुला खायला नसन भेटलं चांगलं, खारी खोबरं सफरचंद बिस्किट आणलं असतं मी, मला कळलं असतं तर तिकडूनच.
ताप पण तिलाही होता, त्यांनी आता किती वेळ माझ्यापाशी बसल्या होत्या इथं.
ताप होता बघा, अंग सोडून ताप यायची सवयच आहे आपल्याला सारखी.
हा मग. आले का परत चेष्टा फिरून फिरून?
माझं
माणसाचं काही दुखलं खुपलं काही नाहीच त्याचं.
मी कुठं काय म्हणतोय, माझं सांगतोय मी तुला.
आणि त्या ताई म्हणतात सांगत जा की दादाला, दादाला सांगत जा आमच्या.
आता दादाला रोजच आहे, रोजच मिळेल त्याला कोण रड.
हा रोजच चक्रा येऊन पडते नाही का दारात, ॲम्ब्युलन्सच बोलवायला लागते तुम्हाला.
मग तुझं असलं मग आखरीत.
हा तुझं असलं आखरीत.
कशाने झालं काय, जेवले नव्हते काय सकाळी?
अहो जेवले होते पण माझं मलाच कळलं नाही कसं झालं, लयच ऊन आहे बरं आज.
जी जेवून चक्कर आले होय?
आणि मग
बाकर आज कमी पडले असेल
हम्म.
आहे का ना?
ते काय बी म्हणावं पण मला लय वाईट वाटतंय खरंच.
कशाचं तुला वाईट?
चुकले मी,
तुला काय याचं वाईट वाटतंय?
खरंच लय चुकले मी.
मग काय
मी लयच ताईंना त्रास दिला आल्यापासून, उगाचच त्यांच्यासोबत भांडणं केले, नको तिथंच नाही नाही त्या कारणानेच भांडले.
तुला का पाण्याचा फरक पडला का काय?
चेष्टा नका करू, मला मी खरंच सांगते.
काय मग मी तेच म्हणतोय, पाण्याने फरक पडला काय?
तुम्हाला माहिती आहे का, नुसती चक्कर आली का त्यांचा जीव कसा कासावीस झाला होता मला. किती केलं तरी आपलं ते आपलंच माणूस असते, खरंच कळलंय मला. उगाच आता येऊ द्या बाई इथून पुढं कधी पण, किती बी दिवस राहू द्या, मी त्यांना काहीच नाही म्हणणार आणि एका कामाला बी हात नाही लावू देणार. आता लय दिवस राहत असतात हे आपल्यात.
आणि मला जर माहीत असतं ना तर मी गोणी भर मीठ आणून टाकीत तसं फडके गुंडा गुंडळ तुला पट्या लावल्या असत्या. एकाच पटीत इतकी अकल. पाय धुवून प्यायला पाहिजे तो.
या कुणाचे?
देवाचे.
हां.
मी नाही म्हणत माझे नाही कुणाचेच नाही, देवाचे.
आणि तुमचे पाय मी धुवून पिणार.
अरे माझे धुवू नको माझ्या पाय.
एक वेळेस ताईचे पिणार, तुमचे नाही पिणार.
त्याचे पिले काय आणि माझ्या पिले काय?
हां हां नाही.
मिठात लय जोर दिसतोय गड्या, लय ताकद असेल मिठात, आहे का नाही? बरं आता एक काम कर, तो आराम कर, मी गावात जातो, मला मिठाची गोणी आणायची.
मिठाची गोणी?
अरे ती मेडिकलमध्ये जायचे. झोप, एखादी पटी ठेवतो डोक्यावर, काय पडला तर पडला माझ्या हाताचा फरक. झोप.
कुचकं माणूस कधी बदलत असते. कुत्र्याची शेपटी वाकडी ते वाकडीच.
हाय ना, सेम तुझ्यासारखंच आहे बघ. देवा फरक पडून दे माझ्या हाताचा. एक एक गोट पी, डोक्यावर ठेवलं इतका फरक पडतोय म्हणलं पेले होते लय.
इच्छा. हॅलो.
हॅलो.
हा बोला ना सर.
सर, आपण अजून जॉबवर नाही आले?
सर 2-3 दिवसात येतो ना सर.
नाही नाही, तर तुम्ही सुट्ट्या घेतल्या 2-3 दिवस झालं. हॅलो.
हा बोला ना सर.
सर, आपण सुट्टी घेतल्या, कंपनी अशी कशी चालेल तुम्ही सांगा, 2-3 दिवस म्हणून.
खरं आहे सर.
पाहुणा काय करतो बाया, बसले तिथंच.
कधी येताय जॉबवर आपण?
उद्या येतो ना सर.
उद्याच का हो सर? 3-3 दिवस तुम्ही सुट्टी घेताय, असं कुठं होतं?
बरोबर आहे ना.
हां, वरून पण प्रेशर आहे मला तसं.
नाही येतो ना सर, उद्या येतो.
उद्या येताय आपण?
हो हो सर.
हॅलो.
हा उद्या येतो ना सर.
आपला आवाज कमी येतो सर.
सर उद्या येतो म्हटलं, उद्या येतो. आईला हाताने उद्योग झालाय.
का नाही चिंता का तिथं बसला?
का हो मामी?
कुणाच फोन होता?
मॅनेजरचा फोन होता कंपनीतून.
बर, मग केव्हा जायचं?
आता ती लय बोललेत मला, मला जावंच लागेल उद्याच्याला.
बर बरं बरं, जा जा मग आता जा.
आजच संध्याकाळी निघावं लागेल. आता आवरून घरी लगेच जावं लागेल, नाही तर ती काय सोपं नाही. उद्या का माझ्या जागेवर लगेच दुसऱ्याला बरी ते.
हा हा, तेवढं होईन बाय, कामावर जावंच लागतं धटीवर. मग आपलं बोलिवलंय केलाय फोन तर जा, नाही तर भरती करते आणि दुसरी घेते आणि तर जागा रिकामी राहायची नाही काय नाही. जा मग आपलं कामावर बोलिवलंय तर हजर व्हावा.
मामी ऐका ना, जर सायलीला राहायचं असेल तर राहू द्या 10-15 दिवस, पण मला जावंच लागेल.
हां. हां. नाही नाही, तिला कशाला ठेवता, घेऊन जा तुमच्या बरोबर.
आणि तिची इच्छा असेल तिची राहायची त्यामुळं.
काय नको काय नको, आता तुम्ही राहिला 4-2 दिवस, ती बी राहिली तुमच्या संग, तुमची घेऊन जा. इथं काय कर, तिथं ते राहायचे आणि इथं ते राहायचे ना, तुमच्या डब्यात सोय लागल. इथं तिथं राहिल्या तुमच्या डब्याची आणि तुमची तार मळ होईल, त्याच्यापेक्षा घेऊन जा तुमची तुमच्या संग तुमची.
बोला मग तिच्याबरोबर जाऊ आपण.
हा हा हा, सांगते मी तिला आणि घेऊन जा, तिला सांगते वरकायला आणि तो आपलं जा.
चल चला आवरावं लागेल, चला.
हा हा बरं. रामकृष्ण हरी तिथे उरकून घेऊन जा, ज्याच्या त्याच्या घरी गेलेलं बरं.
ते आम्ही जा.
जा.
नेते होय जरा राजन मग काय आणि दमाने जा तुझ्याकड का दे.
चल. नाही नको, धरते मी ते.
जा.
चल.
ताई
काय?
जा.
माझं जरा चुकलंच बरं का वागण्यात.
अगं तुझं नाही, माझं चुकलंय खूप.
असं नाही हो, पण खरंच मी असं नव्हतं वागायला पाहिजे. तुम्ही परत कधी पण या, किती पण दिवस राहा, मी असं परत कधीच नाही वागणार.
माझं पण चुकलं, मला पण माफ कर आणि माझ्या घरच्यांची काळजी घे. चला.
आम्ही येऊ का?
हा.